नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे आणि मस्त असं टेरेसवरचं वातावरण जे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आजचं आमच्या इकडचं वातावरण असं काय आहे, थोडंसं आभाळ आलेलं आहे आणि आणखीन दिवस उगवलेला नाही. छान आणि सुंदर मस्त सकाळचं थंड थंड हवा आणि पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला पण खूप छान वाटतं आणि दिवसाची आमची सुरुवात छान अशी झालेली आहे. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल सर्व ताईंचे दादांचे मनस्वी आभार. खूप छान सुंदर तुम्ही कमेंट करता आणि तुमच्या कमेंट वाचून मलासुद्धा खूप छान वाटतं. अशाच पॉझिटिव्ह कमेंट करत जा आणि जेवढं तुम्ही सगळ्यांनी पॉझिटिव्ह कमेंट कराल तेवढं मला खूप छान वाटतं आणि मी सगळ्या कमेंटचा रिप्लायसुद्धा देण्याचा प्रयत्न करत असते. आता एक दादा आहे, त्या दादांची खूप दिवस झालं मला कमेंट येते की ताई देवघरामध्ये पिवळा बल्ब लावत जावा. पण मलासुद्धा माहिती आहे देवघरामध्ये पिवळा बल्ब असला पाहिजे आणि माझ्या होतासुद्धा झिरो बल्ब.
काय झालेलं आहे, आमच्या घरातली म्हणजे आमच्या एरियात लाईट खूप डीम आहे आता सध्या. उन्हाळ्यामुळे एवढी लाईट डीम चालते कारण आमच्या इथं मोठा पाण्याचा प्लॅन्ट, गिरण्या वगैरे वरती आहेत आणि आमचं जे आहे ना त्या म्हणजे कनेक्शनावरती शेवटचं कनेक्शन आमच्या घराचं आहे, त्यामुळे लोड खूप येतो आणि घरातले बल्ब जे आहेत ना ते सारखं सारखं जात आहेत. मग LED bulb असतात, असले ना तर ते टिकतात. तर त्यामुळे मी काय केले, झिरो बल्ब लावला होता पण माझे 2-3 बल्ब उडाले, त्यामुळे तेव्हापासून मग माझा LED bulb जो आहे ना तो टिकतात, साधे बल्ब टिकत नाहीत. त्यामुळे मी सध्या तरी लाईटीचा प्रॉब्लेम थोडासा सॉल्व्ह होईपर्यंत मी LED बल्बच लावलेला आहे देवघरामध्ये. तर त्यांचे खूप 2-3 कमेंट आल्या होत्या की पिवळाच बल्ब लावा, पिवळ्या कलरचा बल्ब असला पाहिजे. तर हो, मलासुद्धा माहिती आहे आणि पूर्वीचे माझे जुने व्हिडिओ पाहिले असतील त्यांनी तर त्यांनासुद्धा समजेल देवघरामध्ये पिवळाच बल्ब होता माझ्या. पण आता सध्या मी पांढरा बल्ब त्याच्यासाठी लावलेला आहे, नाहीतर 2-3 दिवसाला बल्ब जातो आणि आपल्याला 2-3 दिवसाला देवघरातला बल्ब आपल्याला बदलणं शक्य होतं का? आणि देवघरामध्ये बल्ब नसल्यानंतर खूप सुनं सुनं वाटतं, त्यामुळे नेहमी देवघरामध्ये बल्ब असला पाहिजे. आणि त्यामुळे मग तो सारखं बल्ब जात होता, त्याच्यामुळे मी LED bulb लावलेला आहे. LED bulb जरी लावलं ना आपला तरी लाईट डीम आली तरी बल्बला लगेच लगेच काय होत नाही. तरी नाही नाही म्हटलं तर महिन्यातनं एकदा तरी बल्ब जातो आहे देवघरातलासुद्धा. आता घरचं दुकान आहे म्हणून त्यामुळे मी बल्ब बदलू शकते आणि झिरो बल्ब आहेत ना त्यासाठी लावलेलं नाही. झिरो बल्ब तर 1-2-3 दिवसाला जात होता, कारण लाईट आली म्हणजे खूप फुल येते, नाही म्हणजे काहीच येत नाही असं होतं. तर असो, आज आहे शुक्रवार आणि आज अन्नपूर्णेचं पूजन वगैरे सगळं झालेलं आहे. गॅसची पूजा करून घेतली आणि शुक्रवारचं माझं ह्याचे शुक्रवार चालू आहेत ना आपले कुलदेवीचे. तर काल एका ताईच्या मला व्हॉट्सअपला मेसेज आला होता की ताई मला शुक्रवार आजपासून करायचे आहेत, तर शुक्रवारची व्हिडिओ टाका किंवा शुक्रवारची माहिती सांगा. तर मी त्या ताईंना तिथंच मी लगेच व्हिडिओ पाठवला होता माझा, पहिले शुक्रवार केलेले आहेत ते, आणि चॅनलची लिंक जी आहे ती दिलेली आहे. तर तरीसुद्धा आज आहे शुक्रवार, त्यामुळे आज तुमच्याशी पूजासुद्धा शेअर करते. आणि त्याचबरोबर बघा, प्रत्येक घरामध्ये म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरामध्ये कुठंतरी काहीतरी निगेटिव्ह आहे. आणि कसं आहे बघा, आपल्या विचार करण्याची पद्धत जी आहे ना तीसुद्धा निगेटिव्ह असू शकते. आपण जसा विचार करू, आपण जसे घरामध्ये आपल्या वावरू, जसं राहू, तसं आपल्या आजूबाजूचं वातावरण जे आहे ते निर्माण होत असतं. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह वातावरण, पॉझिटिव्ह बोलणं, पॉझिटिव्हिटी घरामध्ये ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, प्रत्येकालाच असं वाटतं की आपल्या आजूबाजूला कुठंतरी निगेटिव्ह आहे किंवा काही काय घरामध्ये सुद्धा होतं बरं का असं. घरामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित जिथल्या तिथं असल्या तरी कुठंतरी एक अर्ध्या वेळेस असं वाटतं आपल्या घराला आपल्याला की आपल्या घरामधलं वातावरण कुठंतरी बिघडत चाललं आहे किंवा आपल्या घरामध्ये शांतता राहिलेली नाही किंवा ताणतणाव वाढलेला आहे. पती पत्नीमध्ये असो किंवा मुलाबाळांमध्ये असो किंवा घरामध्ये इतर सदस्यांमध्ये असो, तर असा ताण वाढलेला आहे कुठंतरी. आपल्याला ज्यावेळेस असं वाटतं त्यावेळेस आपल्याला घरातच आपल्या आपण काही उपाय करायचे असतात, जेणेकरून आपल्या घरामध्ये नेहमी सुख समाधान नांदतं आणि घरातल्या वातावरण जे आहे ते शांत होतं आणि पॉझिटिव्ह होतं. घरातल्या माणसांचे सगळ्यांचे माइंड जे आहेत ना ते पॉझिटिव्ह होतात. घरातल्या सगळ्या व्यक्तींचे माइंड पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी आपण स्वतःच आपल्याला धडपड करणं गरजेचं आहे. आणि ती कशी करायची तर बघा, नेहमी आपल्या घराच्या आजूबाजूला कुठंतरी आपल्याला निगेटिव्हिटी जाणवत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला दर अमावस्येला घराच्या आपल्याला दही भात करायचा आहे. दही भात बिनमिठाचा दही भात करायचा, देवाला नैवेद्य दाखवायचा आणि छतावरती जायचं आणि तो दही भात जो केलेला आहे ना तो सगळीकडे असा टाकून द्यायचा, जेणेकरून आपल्या घरामध्ये आपल्या घराच्या आजूबाजूला जरी वाईट ऊर्जा असेल, वाईट शक्ती असेल तर ती कमी होते आणि घरातलं वातावरण आनंदी आणि प्रसन्न राहतं. आणि म्हणजे घराच्या आजूबाजूला जर निगेटिव्हिटी असेल तर आपल्याला घरात थोडीशी जाणवते निगेटिव्हिटी तर असतं. काही काही जाग्यांमध्ये सुद्धा बदल असतात, काही काही घरामध्ये सुद्धा असतात. तर घर कधीही वाईट नसतं. घरात राहणारी मंडळी जी आहेत ना त्यांच्यामुळे घर निगेटिव्ह बनू शकतं. घरामध्ये घर कधीही निगेटिव्ह नसतं, वास्तू कधीच निगेटिव्ह नसते. काही काही गोष्टी आपल्यामुळे त्या आपल्या स्वतःच्या दोषामुळे ज्या आहेत ना त्या बदलत राहतात. तर त्याच्यासाठी आपल्याला घरामध्येच काही काही छोटे मोडके तोडके छोटे मोठे उपाय करायचे असतात. तर बघा, आपल्याला रोज नित्य नेमाने आपण दारामध्ये सडा तर मारतो, पण कधीतरी त्या दारामध्ये सडा मारतो आपण, तर कधीतरी त्या पाण्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं, जेणेकरून आपल्या आजूबाजूला जे आहे ते सकारात्मक आणि पॉझिटिव्हिटी नांदेल. असं नेहमी काय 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 गोष्टीचे उपाय जे आहेत ना छोटे मोठे ते करत राहायचे. आणि घरातल्या व्यक्तींचा माइंड फ्रेश राहण्यासाठी नेहमी आपलं दारसुद्धा स्वच्छ सुचरभूत असणं पाहिजे. दारामध्ये सुंदर छोटीशी रांगोळी असली पाहिजे. आठवड्यातनं एकदा आपल्या घरातली फरशी जी आहे ना ती हळद, मीठ, गोमूत्र टाकून पुसली पाहिजे. घराचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो सुद्धा हळद, मीठ, गोमूत्र टाकून त्या पाण्याने स्वच्छ केला पाहिजे, जेणेकरून कुठं ना कुठं आपल्याला जर निगेटिव्हिटी जाणवत असेल घरामध्ये प्रसन्न वातावरण जे आहे ते होतं बघा आपल्या घरात. तर कुठं कुठं आपल्याला कधी कधी असं वाटतं की आपल्या घरातलं वातावरण बिघडत चाललेलं आहे, आपल्याला काहीतरी थोडंसं हे केलं पाहिजे. तर काय करायचं आहे बघा, दर आमुष्याला आपण सातत्याने 3 महिने जर कुठलाही उपाय 3 महिने सुरानं केला तरच आपल्याला घरामध्ये जे आहे ते बदल जाणवतील. एकदा करून नाही चालणार. प्रत्येक आमुष्याला जर आपण असे उपाय केले तर असे सलग 3 महिने केले तर आपल्याला त्या उपाय केलेल्याचं फळ मिळतं, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी आहे ती पॉझिटिव्हिटी येत राहते. तर बघा, प्रत्येक आमुष्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा. संध्याकाळी तिन्ही सांजेला म्हणजे घरावरती आपला जो नारळ असतो ना आपला, तो आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती 7 वेळा उतरवायचा आणि मध्येच फोडायचा आणि तो नारळ दोन्ही साईडने ठेवून द्यायचा रात्रभर. सकाळी तो नारळ वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आपल्याला घरामध्ये कधीही नारळ बाहेर, दाराच्या बाहेर जो नारळ वाढवलेला असतो तो नारळ कधीही आपण घरातल्यांनी खायचा नसतो, कारण ती आपल्या घराची दृष्ट काढलेली असते. त्यामुळे तो नारळ आहे ना दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये टाकायचा. तर अशा पद्धतीनं आपण काही छोटे मोठे उपाय करायचे असतात. तर बघा, लिंबाचा सुद्धा एक उपाय आहे, तो सुद्धा तुमच्याशी सांगते, शेअर करते. जर आपल्याला वाटत असेल आपल्या घरामध्ये काही वाईट शक्ती आहे किंवा आपल्या घराला नजर लागलेली आहे, तर ती नजर कशी काढायची? तर बघा, एखाद्या शनिवारी असं सातत्याने करत राहायचं. एखाद्या शनिवारी म्हणजे आता ह्या शनिवारपासून चालू केलं तरी कमीत कमी हा उपाय आहे ना 3 महिने तरी करावा लागतो. कुठलेही उपाय 3 महिने करावे तेव्हा सिद्ध होत असतात. तर नजर दोषाचं सुद्धा सांगते तुम्ही. 7 लवंगा घ्यायच्या आहेत, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. 7 लवंगा ज्या आहेत ना त्या घ्यायच्या, त्याला फुल असलं पाहिजे अशा 7 लवंगा घ्यायच्या. त्यानंतर उंबऱ्याच्या बाहेर यायचं, 7 वेळा त्या लवंगा आपल्या दारावरनं तो कापूर आणि लवंगा हातात धरून उतरवायच्या आणि आपल्या घराची नजर काढायची. नजर काढताना जे जे आपण बोलतो ते बोलायचं आणि नजर काढायची आणि त्या लवंगा घराच्या बाहेर भीमसेनी कापुरावरती पेटवायच्या, म्हणजे जाळून टाकायच्या आणि ती राख जी आहे ती बाहेर फेकून द्यायची किंवा वाहत्या पाण्यात सोडायची किंवा अशा घराच्या लांब असं थोडंसं हे करून द्यायची. हा उपाय आपल्याला शनिवारी करायचा असतो. दर शनिवारी जर आपण सातत्याने हे उपाय केले तर आपल्याला भरपूर असा पॉझिटिव्ह त्याचा रिझल्ट मिळतो आणि असे छोटे मोठे घरामध्ये उपाय केले पाहिजे आणि करावेसुद्धा. इकडे बघा, सकाळची वेळ आहे, मस्त माझी तुळशीची पूजा वगैरे झालेली आहे आणि आज हे लग्नाला चालले होते, त्यामुळे सकाळी म्हणजे रोजचंच नेहमी त्यांचा रस्ता जो रूट आहे इकडून कधी जातात तिकडून कधी जातात, तर लग्नाला चालले होते त्यामुळे ते आवरून वगैरे आज घरातनं बाहेर गेलेले आहेत. आज शुक्रवार आहे, तर माझं मग उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं राहिलं होतं. सकाळची वेळ आहे, ते लवकर गेले. लग्न काही इथंच होतं, पण साईटवरती वगैरे जाऊन चक्कर मारून कामधंद्याला लोकं लावून नंतर मग लग्नाला जातात, असं आहे. तर इकडे उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं होतं, त्यामुळे हळद वगैरे कालवून घेतली. तर आता बघा, मी एक ऑइल पेंटचा डब्बा आणलेला आहे, तो सुद्धा उंबऱ्याला देणार आहे. छान असा पेंट देणार उंबऱ्याला आणि देवघराला सुद्धा छान पेंट करणार आहे. देवघरसुद्धा खूप काळवंडलेलं आहे. ज्यावेळेस आपण देवघरामध्ये धूप लावतो, अगरबत्ती लावतो किंवा जो आपला दिवा असतो तो प्रज्वलित केलेला, त्याची काजळी जी आहे ना ती देवघरावरती चढते आणि त्यामुळे काय होतं, तो कलर जो आहे ना तो देवघराचा जो आहे ना तो असा डल पडतो. त्यामुळे देवघर नेहमी असं चकाक म्हणजे छान असं चमकणारं दिसत नाही. तर त्यासाठी आता देवघर उद्या छान असं क्लीन करून घेते आणि मस्त असं देवघराला कलर देऊन घेते.
तर देवघराचा थोडासा मेकओव्हर, जोपर्यंत नवीन देवघर घेणं होत नाही तोपर्यंत हे देवघर जे आहे ते छान करते, त्याला कलर वगैरे देऊन. खूप दिवस झालं चाललं होतं कलर द्यायचं कलर द्यायचं, पण आणखीन देणं झालं नाही, पण आता कलर देऊन घेते मी. तर त्याचबरोबर आज शुक्रवार आहे, त्यामुळे जो आपलं मुख्य प्रवेशद्वार जो आहे ना तो सकाळी छान असा पुसून घेतला होता. एका मगामध्ये गोमूत्र हळद मीठ टाकलं आणि ते कापडाने व्यवस्थित असं आपलं हे जे आहे ना मुख्य प्रवेशद्वार ते सगळं स्वच्छ पुसून घेतलं. आठवड्यातनं एकदा माझं असतं शुक्रवारी, मी दर शुक्रवारी ही असली कामं जी आहेत ना ती करून घेत असते. एरवी कसं होतं आपलं करण्यापेक्षा असं काहीतरी एखादा वार असेल तर खूप प्रसन्न वाटतं त्या दिवशी. तर त्या दिवशी मी अशी जी कामं आहेत ना ती करून घेत असते आणि सणवार असेल तर त्या दिवशीसुद्धा करत असते. तर नेहमी बघा हळदीने किंवा कुंकाने असं शुभ लाभ काढायचं, स्वस्तिकचं चिन्ह काढायचं, ओमचं चिन्ह काढायचं, जेणेकरून आपल्या दरवाजाभोवती जे आहे ना किंवा आपल्या घराभोवती जी आहे ना ती पॉझिटिव्हिटी राहते आणि घराबाहेरची काही नकारात्मक शक्ती असते, ऊर्जा असते, तर ते असे शुभचिन्ह पाहिल्यानंतर ती घरामध्ये प्रवेश करत नाही. तर अशा पद्धतीनं आठवड्यातनं एकदा आपलं दार स्वच्छ सुचिरभूत करून घ्यायचं आणि दरवाजावरती ओम स्वास्तिक शुभलाभ असं काढायचं. तर आता मिस्टर म्हणत होते आपला दरवाजा जो आहे तो साधा आहे, दोन ह्याचा दरवाजा नेहमी आपल्या घराला असावा. मुख्य प्रवेशद्वार जे आहे ना ते कधीही शिंगल नसावं, असं दोन्ही बाजूनी उघडणारं असावं आणि सागवानी असावं, म्हणजे सागवानाच्या लाकडापासून बनलेलं असावं. तर हे दरवाजा साधाच आहे आमचा. तर त्यांचं चाललेलं आहे जरा दरवाजा बदलायचं, आता कधी बदलतात ते त्यांनाच माहिती, पण ते नेहमी म्हणतात मला दरवाजा बदलायचा आहे. आणि दरवाजावरती सुद्धा बघा असे शुभचिन्ह असावे, हत्ती असावे, स्वस्तिक असावं, ओम असावं. तर अशा पद्धतीनं रेखीव काम केलेल्या लाकडी दरवाजे मिळतात. तर तसा दरवाजा आता वास्तुशास्त्रानुसार दरवाजा बसवून घेणार आहे. आणि उंबरा तर चांगला आहे, त्यामुळे उंबऱ्याला कलरच करते आणि दरवाजा छान असा बसवून घेते. तर उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेते. आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपण बदल केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये खूप सारा जो पॉझिटिव्ह आहे ना तो फरक जाणवतो. तर बघा आठवड्यातनं एकदा उंबऱ्याला हळदीचं लेपन करत असते आणि आज तर शुक्रवार आहे, कुलदेवीचे शुक्रवार चालू आहे, त्यामुळे उंबऱ्याला हळदीचं लेपन छान असं केलेलं आहे. तर उंबऱ्याला पहिलं जे लोकं राहत होती त्या लोकांनी कलर दिला होता आणि तो कलर जो आहे ना आता तो उडालेला आहे. तर बघू म्हटलं उंबऱ्याला सुद्धा छान असा कलर देऊन पेंट देऊन घ्यावा, जेणेकरून उंबरा छान दिसेल आणि कुठं चिरलेला नाही, कुठं काही नाही, उंबरा चांगला आहे. त्यामुळे उंबरासुद्धा बदलायचा चाललं होतं विचार, पण म्हटलं उंबरा चांगला आहे तर उंबरा कशाला बदलायचा, कारण चौकट अख्खीच ही होते, उंबरा राहू देत म्हणून चांगला आहे उंबरा, म्हणून उंबरा काही बदलणार नाही. पण मुख्य प्रवेशद्वार जे आहे ना ते बदलणार आहे. साधा दरवाजा आहे हा, तर चांगला असा मस्त दरवाजा बसवून घेणार आहे. आणि दरवाजा खरंच दरवाजासुद्धा आपल्या दरवाजावरती सुद्धा असतं बघा, आपलं दरवाजा घराचा कसा असावा, कसा असला पाहिजे. घर खूप मोठा असेल तर दरवाजा छोटा असून चालत नाही.
घर खूप मोठा असेल तर दरवाजासुद्धा आपल्याला त्याच मानाने असला पाहिजे किंवा घर छोटा आणि दरवाजा खूप मोठा असंही नसलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला जे काय असतं ना ते वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये थोडेफार बदल करायचे असतात. तर मी आता दरवाजा जो आहे ना तो वास्तुशास्त्रानुसारच घेणार आहे, जेणेकरून त्या दरवाजावरती छान असे हत्ती असले पाहिजे. रेखीव सागवानी असा दरवाजा, तो सागवानी दरवाजा खूप महाग असतो, चौकटीसहित असतो तो, तरी असला तरी पण म्हटलं चांगला बदलून घ्यावा आणि कायमस्वरूपी राहतं व्यवस्थित दरवाजा. आणि दरवाजा कधीही बघा एक नसावा, असा दोन दरवाजे असावे, दोन्ही असं आजूबाजू म्हणजे दोन्ही बाजूला असे उघडणारे असावे. तर तसा दरवाजा बसवून घेणार आहे. तर इकडे छान असं मस्त ब्रशने उंबऱ्याला लेपन केलं. नेहमी पहिलं मी हातानं करायची, पण जो माझ्याकडे चपात्याचा तेल लावायचा ब्रश होता ना तो होता आणि त्यांनी काय मी चपात्याला कधी तेल लावलेलं नाही, म्हणजे पोळ्यांना तेल कधीच लावलेलं नाही त्यांनी. त्यामुळे त्या ब्रशचा वापर जो आहे ते मी हळदीचं लेपन करण्यासाठी केलेला आहे. कारण काय होतं बघा, चपात्याला कधीही कसं असतं, प्लास्टिकचा वापर कुठल्याही फायबर प्लास्टिकचा वापर जो आहे ना तो आपल्या जेवण बनवण्याच्या ह्याच्यात किंवा आपल्या घरामध्ये करू नये, कारण प्लास्टिक खूप हानिकारक असतं. प्लास्टिक यूज अँड थ्रोच्या वस्तू ज्या आहेत ना, आपण यूज अँड थ्रोचे कप असेल, पंतरवाळ्या असतील, त्या कधीच वापरायच्या नाहीत, कारण त्याने कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. यूज अँड थ्रोच्या कपामध्ये तर चहा कधीच प्यायचा नाही ताईंनो. त्याने काय होतं बघा, कॅन्सरचं प्रमाण जे आहे ना ते खूप वाढलेलं आहे. कॅन्सर खूप लोकांना बघा आता असे कॅन्सर व्हायला लागलेले आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा प्लास्टिक वस्तूंचा गरम गरम घरातल्या गरम गरम वस्तू प्लास्टिकच्या भांड्यामध्ये कधीच काढून ठेवायच्या नाहीत. कुठल्याही भाज्या असतील किंवा भात असेल किंवा असं काही गरम जे आहे ना ते प्लास्टिकच्या डब्यामध्ये कधीच ठेवायचं नाही, किंवा प्लास्टिकच्या बाऊलमध्ये किंवा असे ब्रश निघलेले आहेत त्या चपात्यांना तेल लावायचं, तर त्यांनीसुद्धा कधीच आपल्या चपात्यांना तेल लावायचं नाही, कारण तो पगळला की थोडा का होईना त्याचा अंश जो आहे ना तो आपल्या पोटात जाऊ शकतो आणि त्यामुळे कॅन्सरचं प्रमाण जे आहे ते खूप सारं वाढलेलं आहे. तर परवाच माझ्या आता ही काही सांगायची गोष्ट नाही ताईंनो, पण तरीसुद्धा सांगते, कारण काही गोष्टी आपल्याला शेअर करणंसुद्धा महत्त्वाच्या असतात. तर बघा, माझी खूप जवळची मैत्रीण होती पुण्यामध्ये, खूप म्हणजे खूप जवळची, आम्ही एकत्र 10 वर्षे एकत्र राहिलो होतो. खूप जीवाभावाची मैत्रीण होती. माझ्या डेली ब्लॉगमध्ये असायचीसुद्धा बघा, मी पुण्याचे ब्लॉग केलेले आहेत. तर तिच्या मिस्टरांना मागच्या 10 महिन्याखाली कॅन्सर झाला, तो पण पोटाचा. डॉक्टरांनी सांगितलं यूज अँड थ्रोच्या वस्तू म्हणजे यूज अँड थ्रोचे कप असतात, बाऊल असतात, बाहेर आपण पार्सल खातो, ह्या सगळ्यामुळे जे आहे ना तो कॅन्सर झाला त्यांना. गेल्या 10 महिन्यापूर्वी कॅन्सरचं निदान लागलं आणि 10 महिन्यात ते म्हणजे देवाज्ञासुद्धा झाली त्यांना. खूप वाईट घडलं, अक्षरशः फक्त 50 वर्षाचे होते ते.
एकच मुलगा आहे त्यांना आणि माझी मैत्रीण. इतकं हसतं खेळतं कुटुंब एका कॅन्सरसारख्या आजारानं 10 महिन्यात उद्ध्वस्त झालं. खूप म्हणजे खूप बेकार कंडिशन, खूप म्हणजे खूप बेकार अवस्था झाली. शेवट शेवट तर खरंच काहीच राहिलं नाही अशी अवस्था झाली आणि खूप म्हणजे खूप वाईट घडलं. आणि माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा आहेत बघा ते, तिचे मिस्टर आहेत. माझ्या वाढदिवसाचा एक व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये मला सांगताना खूप दुःख होतं आहे. आज त्यांना 5 दिवस झालेला आहे, देवाज्ञा झाली त्यांना फक्त 5 दिवस झालेला आहे. आता आम्ही एवढ्या लांब राहतो, जायला तर पाहिजे, पण खरंच काही इश्यू आहेत त्याच्यामुळे आम्ही जाऊ शकलो नाही. आणि कसं होतं, पुण्याला जायचं म्हणलं की वन डे रिटर्न शक्य होत नाही, त्यामुळे म्हटलं 10व्याच्या टायमाला जाऊया. आणि ज्यावेळेस आम्हाला कळालं होतं त्याच वेळेस खरं तर जायचं होतं, पण कळालं थोडंसं उशिरा आणि आपण जाईपर्यंत ते आपल्याला पाहायला पण मिळालं नसतं, कारण शहरामध्ये एवढा वेळ ठेवत नाहीत. त्यामुळे मला जाणंसुद्धा झालं नाही ताईंनो. आणि खूप म्हणजे खूप माझ्या जवळची मैत्रीण होती, म्हणजे मैत्रीण आहे ती, आणि तिच्या मिस्टरांचं असं झालेलं आहे. खूप म्हणजे खूप बेकार. म्हणजे बघा, काही गोष्टी अशा असतात, असं होतं की आपल्याला कल्पनासुद्धा नसते आपण काय खातोय पितोय, कशामध्ये खातोय, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आपल्या शरीरामध्ये, आपल्या घरामध्ये तुम्हाला सांगते, पूर्ण प्लास्टिकमुक्त आपलं घर असलं पाहिजे. प्लास्टिकच्या एकही वस्तू किंवा बाऊल, कप काहीच नसलं पाहिजे. आणि त्या कपामध्ये आपण गरम असतं ते, त्याच्यामध्ये चहा पितो, काय करतो, तर ते आपल्या शरीरामध्ये उतरतं आणि असे गंभीर आजार आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येकानेच ही काळजी घेतली पाहिजे. प्लास्टिकच्या यूज अँड थ्रोच्या भांड्यामध्ये जेवायचं नाही. प्लास्टिकचा वापर आपल्या घरामध्ये कुठलाच करायचा नाही. प्लास्टिकमुक्त आपलं घर असलं पाहिजे ताईंनो, तरच आपलं आरोग्य जे आहे ना ते सुदृढ राहील. तर असो, ज्यावेळेस मी मैत्रिणीला भेटायला जाईल त्यावेळेस तर पुण्याला जावं लागणार आहे. जसं मी पुणं सोडून आले त्यानंतर मी पुण्याला एकदाही गेले नाही, पण आता मला जावं लागणार आहे. बघू आता कधी जाणं होते, पण भेटायला तर जायचं आहे. तर असं इकडे छान अशी देवाची आरती वगैरे करून घेतली. आज शुक्रवार आहे त्यामुळे देवपूजा पूर्ण काही शेअर केली नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो नेहमीच, त्यामुळे छान अशी सुंदर देवपूजा करून घेतली. आणि देवाची देवपूजा झाल्यानंतर नेहमीप्रमाणे गणपतीची आरती आणि आज आईसाहेबांचा वार आहे तर दुर्गे दुर्घटभारी अशी देवीची आरती करून घेतली. आणि खूप छान वाटतं बघा, घरामध्ये नेहमी सकारात्मक वाटतं. त्यामुळे आपल्याला सकाळी देवपूजा झाल्यानंतर आरती, कधीही आरती करायची विसरायची नाही. रोजचं नित्यनियमाने देवघरातल्या देवांची आरतीही केली पाहिजे. आरती झाल्यानंतर सगळ्या घरामध्ये कापराची धुरी फिरवत असते, जेणेकरून घरामध्ये प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. स्वामींचं इथं फोटो आणि मूर्ती आहे, तिथेसुद्धा आरती हे करून घेतली आणि स्वामींनासुद्धा आरती दिली. स्वामींची तर सकाळी झालेली असते, मिस्टर करतात.
पूजा वगैरे सगळं. इकडे बघू शकताय माझी फायनल मस्त अशी देवपूजा आज शुक्रवारची पूजा मस्त झालेली आहे. आणि आता करायची आहे आपल्या कुलदेवीचे शुक्रवार आहेत ना त्याची पूजा. तर बऱ्याचशा ताई आहेत ना त्यांना कुलदेवीचे शुक्रवार करायचे आहेत, मंगळवार करायचे आहेत. तर त्यांनी मला बरेच वेळा असे रिक्वेस्ट येतात ताई की आम्हालासुद्धा करायची आहे पूजा, कशी करायची ते सांगा. तर पूजा नेहमीच मी शेअर करत असते ताईंनो, अगदी साध्या सिंपल पद्धतीने पूजा करायची आहे. आपल्याला कुलदेवीचा कलश मांडून घ्यायचा आहे पूजेमध्ये. त्या कलशाच्या खाली थोडेसे तांदूळ टाकायचे, त्या तांदळावरती हळदी कुंकू टाकायचं, कलश भरून घ्यायचा पाण्याने, त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा लाल फूल टाकून घ्यायचं, पाण्याचे पूजन करायचे म्हणजे गंगेचं पूजन करायचं. गंगेचं पूजन झाल्यानंतर त्याला 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं लावायची आणि कलश स्थापन करायचा. आता कलशावरती नारळ ठेवायचा आहे आणि नारळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं. जर तुमच्याकडं मुखवट असेल तर मुखवट लावला तरी चालेल, नसेल तर नाही लावला तरी चालेल, अक्षर फक्त साधा कलश स्थापन केला तरी चालेल. आता माझ्याकडं हा मुखवट आहे त्यामुळे आईसाहेबांचा मुखवट जे आहे ते मी लावत असते. मस्त अशी वेणी तर नाही पण मस्त अशी गुलाबाची फुलं जी आहेत ती छान अशी लावलेली आहेत. कवड्याची माळ घातलेली आहे, मंगळसूत्र घातलेलं आहे, हिरवी साडी जी शिवलेली आहे मी ती घातलेली आहे. आणि असा 5 पानाचा विडा मांडायचा आहे. गणपतीची सुपारी स्थापन केलेली आहे, त्याला लाल फूल वाहिलेलं आहे, वस्त्र वाहिलेलं आहे गणपतीला. त्यानंतर बघा 5 विड्याची पानं मांडायची, त्या विड्याच्या पानावरती एक एक लिंबूसुद्धा ठेवायचं, लिंबाला हळदी कुंकू लावायचं. आणि 5 ती विड्याची पानं आहेत त्याच्यावरती खारी खोबरं, हे जे खारी खोबरं, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळकुंड हे सगळं जे आहे ते ठेवायचं. त्यानंतर सगळी पूजा वगैरे मांडून घ्यायची. पूजा मांडल्यानंतर सगळं पुन्हा एकदा हळदी कुंकू वाहून घ्यायचं, छोटीशी रांगोळी काढायची आणि कुठला आपण जो नैवेद्य बनवलेला असेल तो नैवेद्य घरामध्ये जो बनवलेला असेल तो दाखवायचा आणि आरती करून घ्यायची. तर बघा आत्ता मी सध्या पूजा मांडलेली आहे, नैवेद्य आरती माझी म्हणजे आता आरती करून घेत असते पूजा मांडल्यानंतर. आणि घरामध्ये जो नैवेद्य असेल मग आंब्याचा रसाचा नैवेद्य ठेवला होता मी आणि आरती वगैरे करून घेते. आणि काय होतं बघा, संध्याकाळी जो आपण उपवास सोडायला नैवेद्य बनवतो म्हणजे जे घरामध्ये काय बनवतो तेच नैवेद्य थाळी जी आहे ती दाखवत असते आणि तेच ताट मी जेवायला घेत असते उपवास सोडायला. तर अशा पद्धतीनं जे आहे ती कुलदेवीची अगदी साध्या सिंपल पद्धतीने माझी पूजेची मांडणी झालेली आहे. आणि आज खरंच देवी आईचं रूप इतकं उठून दिसत होतं, गळ्यामध्ये कवड्याची माळ घातली होती, खूप छान असं प्रसन्न घरामध्ये वातावरण असतं बघा. आता इथं पूजा मांडलेली आहे, तिथं तुम्हाला पाण्याचे हांडे दिसत असतील. तर काय होतं, देवपूजेला पाणी खूप लागतं. आज आता आमच्याकडं उन्हाळ्यामुळे चौथ्या दिवशी पाणी येतं, त्यामुळे पूजेसाठी मी 2 हंडे पाणी भरून घेत असते आणि ते इथंच ठेवत असते, जेणेकरून आपल्याला पाणी जे आहे ते व्यवस्थित राहील आणि इकडचा तिकडचा हात लागणार नाही यासाठी. त्यामुळे ते हंडे तिथंच आहेत. 2 हंडे मी पाणी भरून घेतलेलं असतं. देवपूजेला पाणी खूप लागतं. आणि मस्त अशी देवाची आरती करून घेतली, देवीची आरती करून घेतली आणि मस्त अशी आजची माझी सुंदर पूजा जी आहे ती झालेली आहे.
तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आई राधा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय, आई राधा उदे उदे.